नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे भव्य दिव्य छत्रपती केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो अं, मला सकाळपासून कमेंट येत होता की आज vithal nana मैदानात दाखल झालेत का किंवा नागे आलाय का. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी शंभर टक्के प्रॉपर अपडेट दे देणार आहे. मित्रांनो, आज गट क्रमांक एकवीसमध्ये मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा स्पीड किंग भुंगा आणि त्याच्यासोबत होतो शेवाळे आबांचा आटपाडी मैदानातील एक नंबरचा मानकरी पाखऱ्या. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि या गाडीवरती आज vithal nana बसले होते. गट क्रमांक एकवीसमध्ये आज सासवडला ही गाडी पळाली. जबरदस्त अशी अ, जबरदस्त असा मित्रांनो या गाडीला स्पीड लागला आहे आणि खुला असा गटपास केला आहे या गाडीने. नक्कीच मित्रांनो ही गाडी गुलालात राहू शकते, कारण दोन्ही नंदींचा स्पीड टॉपचा आहे, आपला माहितीच आहे. दोन्हीसुद्धा नंदी बिंजोडलासुद्धा पळतात, घाटावरती पण पळतात. आणि मित्रांनो, आज या गाडीवरती vithal nana बसले आहेत, त्याच्यामुळे चांगलं असं समीकरण जुळून आलं आहे. आणि मित्रांनो, नाग्याबद्दल अजून काहीच अपडेट नाही, थोड्या वेळात अपडेट देईन. परंतु मित्रांनो, आज अं, vithal nana भुंगा आणि पाखरेच्या गाडीवरती बसले होते. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.